कर्तव्यदक्ष सरकारी वकील सन्माननीय प्रदीपसिंह रजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाच्या वतीने सत्कार. वरिष्ठ सरकारी वकील, जिल्हा सत्र न्यायालय सोलापूर, ॲडव्होकेट सन्माननीय प्रदीपसिंह रजपूत यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाच्या वतीने सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. याप्रसंगी कामगार सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांनी त्यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी शुभेच्छा देताना दशरथ चव्हाण यांनी ॲडव्होकेट रजपूत यांना उत्तम आरोग्य व आनंदमय जीवनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. उत्तर देताना ॲडव्होकेट रजपूत म्हणाले की, दशरथ चव्हाण हे एक युवा नेतृत्व असून कष्टकरी कामगार वर्गाचे प्रश्न ते संवेदनशीलतेने हाताळतात. भविष्यात ते निश्चितच कामगार वर्गाचे प्रश्न प्रभावीपणे सोडवतील. त्यांच्या विधायक कार्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. तसेच माझा वाढदिवस साजरा करून सन्मान केल्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांच्या सहकार्यांचा मनपूर्वक आभारी आहे. या कार्यक्रमाला मोतीराम जाधव, राजेंद्र महाराज, बबलू शेठ, सरदार चव्हाण, गोपाल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.